नमस्कार, मी तनुजा, तनुजाच रेसिपीजमध्ये आपलं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण छान असा सर्वश्रुत असा पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे इडली. इडली जरी सर्वश्रुत असली, अगदी आपल्या नेहमीच्या आहारातली जरी असली तरी कधी कधी ती फिसकटते. मग इडली फिसकटू नये, अगदी पांढरी शुभ्र व्हावी, मस्त गुबगुबीत व्हावी आणि एकदम छान व्हावी, जी की कधी कोरडीही नसावी आणि चिकटही नसावी. तर अशी इडली कशी बनवायची ते आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, व्हिडिओ व्यवस्थित ऐका आणि तसेच रेसिपी करून पहा, नक्की इडली खूप छान बनेल. तर चला, इडली बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते अगोदर पाहून घ्या.
आपण इथे घेतलेला आहे तांदूळ 3 वाट्या, उडद डाळ 1 वाटी, पाणी गरजेनुसार, लिंबू अर्ध आणि मीठ चवीनुसार.
तर इथे आपण जे साहित्य घेतलेलं आहे, तर तांदूळ जे घेतलेलं आहे आपण ते भात ज्याचा कोरडा होत नाही असं तांदूळ आपल्या इथे घ्यायचं आहे. आणि डाळ आणि तांदळाचं जे प्रमाण आहे इडलीसाठी, तर जर 3 वाट्या आपण तांदूळ घेतलं तर 1 वाटी आपल्याला इथे डाळ लागते, किंवा मग 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी डाळ घ्यावं, म्हणजे 3:1 किंवा 2:1 असं प्रमाण तांदूळ आणि डाळीचं घ्यावं. तांदूळ जर इडलीमध्ये जास्त वापरलं तर इडली ही कोरडी होते आणि डाळीचं प्रमाण जर जास्त झालं गरजेपेक्षा तर इडली जी आहे ती चिकट होते. त्यामुळे इथे तुम्ही हे नक्की लक्षात घ्या. आणि तसेच जर तुम्हाला उकडा तांदूळ वापरायचा असेल तर पूर्ण उकडा तांदूळ वापरून इडली करू नये, त्याच्यामुळे इडली जी आहे ती एकदम कोरडी होते. जर तुम्हाला उकड्या तांदळाची इडली बनवायची असेल तर अर्ध उकडा तांदूळ आणि त्याच्या अर्ध आपलं साधं तांदूळ इथे वापरावं, म्हणजे इडली जी आहे ती खूप छान होते. तर चला इडली कशी बनवायची ते पाहूयात.
तर इथे आपण तांदूळ आणि डाळ घेतलेली आहे. तांदूळ जो आहे तो नक्कीच याचा भात हा कोरडा बिलकुल होत नाही असा तांदूळ मी इथे घेतलेला आहे. आणि डाळ जी आहे ती पांढरी डाळ आपण उडदाची इथे घ्यायची आहे. तर हे छान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याला जे पेस्टिसाइड्स वगैरे जी पावडर लावलेली असते ती पावडर निघून जावी इतकं आपल्याला हे धुवायचं आहे. म्हणजे हे जे पांढरं पाणी निघतं तोपर्यंत डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी आपल्याला छान निथळून घ्यायचं आहे. तर डाळ आणि तांदूळ हे वेगवेगळेच आपण भिजवणार आहोत. तर याच्यामध्ये भरपूर पाणी घालून आपल्याला हे भिजवायचं आहे. डाळ ही छान फुगली जाते. तर इथे 1 चमचा मेथी आपण डाळीमध्ये घालणार आहोत, तांदळात नाही. भांडं नेहमी हे जितकं आपण हे धान्य घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा मोठं भांडं आपल्याला इथे घ्यायचं आहे, म्हणजे हे नंतर याच्यामधले डाळ तांदूळ फुगल्यानंतर पाणी सांडणार नाही.
इथे आपण डाळ, तांदूळ आणि मेथी धान्य भिजवलेले आहेत, वेगळे वेगळे भिजवलेले आहेत. नेहमीच डाळ आणि तांदूळ जे आहे ते वेगवेगळे भिजवावेत. याचं कारण असं की डाळीचा आकार आणि तांदळाचा आकार हा वेगळा वेगळा असतो, तसेच ते वाटण्याची त्याची जी वेळ आहे तो सुद्धा हा वेगळा वेगळा असतो. त्यामुळे जर आपण ते एकत्र भिजवलं तर ते एकत्रच आपल्याला वाटावं लागणार आणि ते पीठ जे आहे ते व्यवस्थित वाटलं जाणार नाही आणि त्याच्यामुळे आपली इडली सुद्धा इतकी व्यवस्थित होणार नाही. म्हणून आपण ते वेगळं वेगळं भिजवलेलं आहे. म्हणजे वाटताना सुद्धा आपल्याला ते व्यवस्थित वाटता यावं दोन्ही वेगळं वेगळं आणि त्यानंतर आपण ते एकत्र करणार आहोत. आणि इथे आपण मेथी दाणे घातलेले आहेत. कुठल्याही जे आपल्याला पीठ वगैरे आंबवून जे आपण पदार्थ करतो आणि आपल्याला त्या पदार्थाला जाळी हवी असते, तर अशा जाळीदार पदार्थ बनवण्यासाठी मग ते डोसा असो, अप्पे असो, इडली असो, उत्तप्पा असो, याच्यामध्ये साधारण 1 वाटी जर आपण इथे 1 ते 1.5 वाटी जर उडद डाळ वापरत असू तर त्याच्यामध्ये 1 चमचा मेथीदाणे भिजवावेत. त्याच्यामुळे जी फर्मेंटेशनची प्रोसेस असते ती एकदम छान होते आणि याची जाळी सुद्धा या पदार्थाला खूप छान येते. नक्की ही टिप तुम्ही तुमच्या पदार्थांमध्ये वापरून पहा.
साधारण 5-1 तासानंतर डाळ अशी छान फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशी एकदम छान डाळ आपल्याला इथे फुगवेपर्यंत वाट बघायची होती. तर डाळ आणि तांदूळ छान भिजवून झालेला आहे. तांदळाचा सुद्धा चिमटीने असा छान चुरा होतो, म्हणजे डाळ आणि तांदूळ हे आता वाटण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, हे जे तांदळाचं पाणी आहे हे काढून टाकायचं आहे आणि जे डाळीचं पाणी आहे ते पाणी आपल्याला वाटण्यासाठी आणि पीठ भिजवण्यासाठी वापरायचं आहे. कारण आपण याच्यामध्ये मेथ्या भिजवल्या आहेत, त्यामुळे हे मेथ्या आणि हे मेथ्या भिजलेले हे जे पाणी आहे ते आपल्याला वापरायचं आहे, हे फेकून द्यायचं नाही आपल्याला. हेच वाटताना वापरायचं आहे आपल्याला डाळ तांदूळ आणि भिजवताना सुद्धा हेच वापरायचं आहे. तर इथे आपल्याला तांदूळ छान अगोदर वाटून घ्यायचा आहे. तर तांदूळ निथळून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला हे जे तांदूळ आहे ते थोडंसं कोरडंच असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित छान वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक गंधासारखं सुद्धा आपल्याला इथे वाटायचं नाही आणि जाडसर सुद्धा हे तांदूळ ठेवायचं नाही. तर कोरडंच तांदूळ हे अशा प्रकारे शक्य तितकं मी वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं 2-3 चमचे पाणी घालायचं आहे. ज्याच्यामध्ये आपण डाळ भिजवली होती तेच पाणी इथे घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता ही अशी पेस्ट इथे झालेली आहे. एकदम बारीकही झाली नाहीये आणि खूप जाडसरही नाहीये. तरी आता आपण काढून घेऊयात. आता आपण हे पीठ जे आंबवण्यासाठी ज्या भांड्यात ठेवणार आहोत ते भांडे सुद्धा आपल्याला मोठं घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी डाळ भिजवून घेतलेली आहे ती वाटून घ्यायची आहे आपल्याला. डाळ सुद्धा आपण जे पाण्यात भिजवली होती त्यातून छान निथळून घ्यायची आहे आणि ती आपल्याला अगोदर अशीच पाणी न घालता वाटून घ्यायची आहे.
तर हे आपल्याला बंद चालू मिक्सर करत करत डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता ही अशी डाळ वाटून झालेली आहे आणि 1 ते 2 चमचे मी अधेमध्ये पाणी घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालत डाळ वाटून घेतलेली आहे. असे केल्याने डाळीमध्ये छान हवा जाते आणि डाळ ही छान फुगते, कारण डाळीमध्ये भरपूर प्रोटीन असतं. त्यामुळे जसं आपण त्याला ते वाटत वाटत जेव्हा थोडं थोडं पाणी घालतो तेव्हा त्याच्यामध्ये जे आहे ते पाणी छान बसतं, हवा पण त्याच्यामध्ये बसली जाते आणि डाळ छान फुगली जाते. आणि हे आता आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे. अगदी भरपूर आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आपल्या हाताचा जो उबदारपणा आहे, जी उष्णता आहे, त्याच्यामुळे हे जे आंबण्याची क्रिया आहे ती लवकर होते आणि त्या उष्णतेमुळे हे छान फुगलं जातं. त्यामुळे हातानेच आपल्याला हे छान फेटायचं आहे. इथे आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. हो, आंबवण्या अगोदरच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण की मीठ घातल्यामुळे आंबण्याची क्रियाही नियंत्रित होते. नाहीतर उन्हाळ्यामध्ये खूप जास्त लवकर आंबवलं जातं पीठ आणि हिवाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये तापमान कमी असेल तेव्हा लवकर आंबलं जात नाही. तर ही एकदम आंबण्याची क्रिया कंट्रोल मिठामुळे होते. त्यामुळे आता आपण हे मीठ घालायचं आहे आणि आंबवण्यासाठी मग ठेवून द्यायचं आहे आपल्याला हे पीठ. आता पीठ आंबवण्यासाठी ठेवताना आपल्याला याच्या खाली एक भांडं ठेवायचं आहे, जेणेकरून जर पीठ फुगून खूप जास्त फुगलं तर ते बाहेर पडतं आणि हे झाकून आपल्याला असं ठेवायचं आहे. म्हणजे पीठ जरी सांडलं तरी ह्या प्लेटमध्ये सांडेल. तर जोपर्यंत पीठ हे छान फुगत नाहीये तोपर्यंत आपल्याला हे बिलकुल हलवायचं नाही.
हे मिश्रण आहे ते छान एकदम फेसाळलेलं होईपर्यंत, छान फुगेपर्यंत आपण ते ठेवून देणार आहोत. जसं आपलं वातावरणाचं तापमान असेल त्यानुसार हे आंबण्याचा जो टायमिंग असतो तो कमी जास्त होऊ शकतो. आपण कुठल्या ऋतूमध्ये हे पीठ जे आहे ते आंबवायला ठेवतो त्यावरून आंबण्याचा टायमिंग हा ठरलेला असेल. त्यामुळे फिक्स असं आपण सांगू शकत नाही, पण जोपर्यंत छान फुगत तोपर्यंत आपल्याला इडल्या करायच्या नाहीयेत. तर चला हे आपण असं आंबवण्यासाठी ठेवून देऊयात आणि पूर्ण हे व्यवस्थित छान आंबल्यानंतर, पीठ फुगल्यानंतरच आपल्याला
तर 8 ते 10 तासानंतर हे जे पीठ जे आहे ते असं झालेलं आहे. केव्हाही इडली डोशाचं हे आंबवण्याचं जे पीठ असतं त्याचा जो टायमिंग असतो तो कमीत कमी 8 ते 10 तास हा असतोच. इडली एकदम जाळीदार, एकदम कापसासारखी मऊ, एकदम स्पंजी होण्यासाठी हे असं पीठ होणं खूप गरजेचं आहे. एकदम परफेक्ट असं हे पीठ जे आहे ते आपण आता बनवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान फुगलेलं आहे, छान फेसाळ झालेलं आहे. आता हे पीठ छान आंबल्यानंतर, छान फुगल्यानंतर आता ह्याला बिलकुल फेटायचं नाही. आता आपण याच्यामध्ये लिंबू घालणार आहोत. लिंबामुळे इडली जे आहे ते खूप छान पांढरी शुभ्र होते. नक्की ही टीप वापरून पहा.
आणि फक्त आपल्याला हे मिक्स करायचं आहे. मीठ तर आपण अगोदरच घातलेलं आहे आणि आता खूप जास्त आपल्याला हे मिक्स करायचं नाहीये. फक्त लिंबू जे घातलंय ते सगळीकडे पसरलं जाईल इतकं मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर आपण इथे जे इडलीचं भांडं आहे त्यामध्ये अगोदर पाणी घालायचं आहे. त्या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. याच्यामुळे काय होतं की ती पाण्याची वाफ तयार होते आणि जेव्हा आपण इडलीचं पीठ स्टँडमध्ये घालून ठेवू तेव्हा इडलीच्या पिठातील जो कार्बन डायऑक्साईड आहे तो वाफेने भराभर बाहेर येतो आणि इडली छान जाळीदार होते. त्यामुळे हे आता आपण तापवायला ठेवूयात. तोपर्यंत आपण जे इडली स्टँडचे जे प्लेट आहे ते छान आपल्याला तेलाने ग्रीस करायचे आहेत. आणि हा आणखी एक टीप म्हणजे हे जे छिद्र असतात कुठल्याही इडली स्टँडला ते ब्लॉक होतात आपण ते इडली वगैरे केल्यानंतर, तर ते एकदम आपण क्लीन करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं की जर हे ब्लॉक झालेले असतील तर इडलीमध्ये छान व्यवस्थित वाफ जात नाही आणि इडली ही इतकी छान होत नाही. त्यामुळे हे जे छिद्र आहेत ते छान मोकळे करून घ्यायचे. त्यानंतर आपण जे पीठ बनवलेलं आहे ते तेलाने प्लेट ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये आपल्याला हे घालायचं आहे. इडली ही छान फुगली जाते, त्यामुळे मी ते थोडंसं कमी पीठ घालत आहे. आपण हे पीठ बनवून घेतलेलं आहे आणि लगेच आपण याच्या इडल्या बनवत आहोत. हे तयार केलेलं पीठ जे आहे आंबवलेलं ते फ्रीजमध्ये तुम्ही 6 ते 7 दिवस सुद्धा ठेवू शकता. तोपर्यंत आपण जे पाणी तापवायला ठेवलं होतं इडलीच्या भांड्यामध्ये त्याला सुद्धा छान वाफा आलेल्या आहेत. अगदी पाणी छान उकळलेलं आहे. तर ह्या वेळेला आता आपल्याला आपण जे प्लेटमध्ये इडलीचं पीठ घातलं होतं ते आपल्याला याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि इडली आपल्याला वाफवायला ठेवायची आहे. हे झाकण आपल्याला व्यवस्थित लावायचं आहे जेणेकरून वाफ जी आहे ती बाहेर जाऊ नये. तर काहीच मिनिटांनंतर इडली एकदम छान फुगून तयार झालेली आहे, छान वाफली आहे. खूप जास्त सुद्धा इडली वाफू नये, नाहीतर ते वाफेचं पाणीच त्या इडलीवर पडतं आणि मग नंतर ती थोडीशी चिकट झाल्यासारखी होते. आणि एकदा टोपण काढल्यानंतर लगेच प्लेट काढून ह्या बाहेर ठेवाव्यात. एकदम सुरेख मस्त पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या आपण थोडंसं काही मिनटं थंड करायला ठेवून देऊयात, म्हणजे इडल्या ज्या आहेत त्या प्लेटमधून एकदम छान व्यवस्थित ह्या सुटतील. किती छान फुगल्या आहेत तुम्ही पाहू शकता. हे स्टँडमध्ये पीठ जे आहे ते मी आधीच किती कमी भरलं होतं आणि एकदम छान ह्या इडल्या मस्त फुगल्या आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत जर व्हिडिओ लाईक करायचा विसरला असाल तर लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रीण नातेवाईकांना सोशल मीडियावर नक्की शेअर करा. अशा प्रकारे सर्व इडल्या आपल्याला स्टँडमधून काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान मस्त ह्याला जाळी आलेली आहे.
आणि ही इतकी छान स्पंजसारखी झालेली आहे की ते मुठीत दाबल्यानंतर सुद्धा परत त्याचा जो शेप आहे तो रिगेन होतोय. एकदम मस्त ही इडली झालेली आहे, नक्की करून पहा. ज्या काही मी टिप्स दिलेल्या आहेत अगदी विस्तृत व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे पण प्रत्येक टिप या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की ही रेसिपी करून पहा. एकदम छान ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत. चटणीच्या रेसिपी आपल्या चॅनलला आहेतच, त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत. नक्की ही इडलीचा आस्वाद घेऊन बघा. लवकरच आपण सांबारचा देखील व्हिडिओ बघूयात. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. एकदम छान मस्त अशा इडल्या चटणीसोबत खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत, नक्की करून पहा. जेव्हा इडल्या आपण चटणीसोबत खातो तेव्हा चटणीमधून आपल्याला इसेन्शियल्स अमिनो ॲसिडसुद्धा मिळतात. त्यामुळे इडली आणि चटणी हे कंप्लीट प्रोटीनसुद्धा याच्यामधून आपल्याला मिळतं. त्यामुळे नक्की आहारामध्ये या हेल्दी ब्रेकफास्टचा समावेश करा.
एकदम छान पांढऱ्या शुभ्र मऊ लुसलुशीत अगदी कापसासारख्या आणि एकदम टम्म फुगलेल्या इडल्या इथे आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. नक्की करून पहा, कशा झाल्या ते सांगा. मला खात्री आहे तुम्हाला ही आजची रेसिपी खूप आवडली असेल. नक्की करून पहा. तर नेहमीप्रमाणे आता पोहे जेव्हा आपण इडली डोशाचं पीठ हे व्यवस्थित आंबल्यानंतर तसंच ठेवून देतो फ्रीजमध्ये आणि कधी कधी ते जास्त दिवस राहिल्यामुळे ते जास्त आंबट होतं आणि ते आंबटपणा त्याचा कसा कमी करायचा, तर जे ते पीठ असतं त्याच्यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं, ते भांडं तसंच एका जागी ठेवून द्यायचं, त्याला बिलकुल हलवायचं नाही. आणि त्यानंतर जे पीठ खाली राहतं आणि पाणी वर येतं तर ते वर जे आलेलं पाणी असतं ते हळूच काढून द्यावं, म्हणजे त्यातला आंबटपणा आहे तो निघून जातो आणि नंतर ते राहिलेल्या पिठाचा आपल्याला जो पदार्थ करायचा आहे तो करावा, म्हणजे तो पदार्थ आंबट होणार नाही आणि छान त्याची चवसुद्धा एकदम व्यवस्थित राहील. नक्की ही टीप वापरून पहा. वेळात वेळ काढून तुम्ही आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा, आपले रेसिपीज आपले व्हिडिओज पाहत राहा, करून बघा आणि कशा झाल्या ते कळवा.